स्वर्गीय शिवाजीराव कर्डिले यांचं नुकतंच अल्पशा आजाराने दुःखद निधन झालं. कारण एकाच वेळेस आम्ही सरपंच झालेलो. मी हिवरे बाजार आणि शिवाजीराव बुऱ्हाणनगर सरपंच होते आणि विकास आघाडीच्या माध्यमातून माझी पहिली पंचायत समिती सदस्य म्हणून राजकारणात एंट्री झाली होती. त्यावेळेस तालुका विकास आघाडीचे अध्यक्ष म्हणून शिवाजीराव काम करत होते. कारण सरपंच पदापासून आमदार, मंत्रीपद, जिल्हा बँकेचं चेअरमन पद असं एक मोठी वाटचाल त्यांची राजकीय झाली होती. खरं म्हणजे ते शिक्षणाने अनुभवातून सिद्ध होते. लोकसंग्रह त्यांचा मोठा होता, प्रशासनावर एक पकड होती, त्यामुळे सर्वसामान्य माणसाचे प्रश्न सहज एका शब्दावर किंवा एखाद्या फोनवर सुटत होते. रोज सकाळी सात वाजता ओपीडी सुरू व्हायची आणि एका एका दिवशी आठ आठ दहा दहा दसक्रिया विधी करायची. एवढी प्रचंड मोठी क्षमता त्यांच्याकडे होती. पण दुर्दैवाने त्यांचं अल्पशा आजाराने अचानक आपल्या सर्वातून जाणं झालं. हे समाजाच्या दृष्टीने, ग्रामीण भागाच्या दृष्टीने ते खूप दुर्दैवी असं आहे. म्हणून मी हिवरे बाजार परिवाराच्या वतीने, आमचे जुने सर्व सहकारी मित्रांच्या वतीने या ठिकाणी माधवराव लामखडे आहेत, तर आम्ही एकाच वेळेस काम करत होतो. त्यांच्या जाण्यामुळं कुटुंबाला दुःख आहे, तसं मित्र परिवार आणि समाजाचं सुद्धा एक मोठं नुकसान झालेलं आहे. मी त्यांना भावपूर्ण आदरांजली अर्पण करतो.